नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2023 याचा जो निकाल आहे हा केव्हापर्यंत लागू शकतो याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा परिषदेमध्ये एकूण 26 संवर्गाची परीक्षा या ठिकाणी झालेली आहे आणि ज्या संवर्गाची परीक्षा आलेली आहे ते आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका याच पदाची परीक्षा मित्रांनो राहिलेली आहे की सर्वच पदांची परीक्षा या ठिकाणी झालेली आहे. यामध्ये जी पशुधन पर्यवेक्षकची पोस्ट आहे याचा निकाल न लावता उर्वरित 25 संवर्गाचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर आता मित्रांनो, याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली असून येणाऱ्या 8 दिवसांमध्ये तुमचा निकाल लागण्याची शक्यता आहे. तर पहा संपूर्ण बातमी. बघा मित्रांनो, आजच्याच पेपरला बातमी आलेली आहे. ही बातमी आहे झेडपी यवतमाळ याबाबतची. बघा, 88,000 तरुणांच्या भवितव्याचा फैसला, जिल्हा परिषदेच्या 875 जागा 8 दिवसात लागणार निकाल. म्हणजे झेडपीच्या यवतमाळमध्ये 875 जागा होत्या आणि 88,000 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आतापर्यंत परीक्षा दिलेली आहे आणि 8 दिवसामध्ये या ठिकाणी निकाल लावण्याची शक्यता आहे. तर यामध्ये बघा कोणकोणते पदांचा समावेश आहे. यामध्ये वरिष्ठ सहाय्यक लेखाधिकारी, सांख्यिकी विस्तार अधिकारी, कृषी आरोग्य पर्यवेक्षक, लघुलेखक निम्नश्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी, वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता विद्युत, तारतंत्री, जोडारी, पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ यांत्रिकी, यांत्रिकी, कनिष्ठ आरेखक, विस्तार अधिकारी शिक्षण, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, विस्तार अधिकारी पंचायत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम, लघुसिंचन, पाणीपुरवठा, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, औषध निर्माण अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या विविध पदांच्या परीक्षेचा निकाल यामध्ये समाविष्ट आहे. तर पेसा क्षेत्रातील काही जागांचा निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी जे पशुधन पर्यवेक्षकची पोस्ट आहे ते पेसा अंतर्गत निकालामध्ये येणार आहे, म्हणून याचा निकाल जो हा राखून ठेवण्यात आलेला आहे. बाकी सर्व पदांचा निकाल या ठिकाणी येणाऱ्या 8 दिवसात जाहीर केला जाणार आहे. तर ही जरी बातमी झेडपी यवतमाळबाबत असली तरी तर सर्व झेडपीचा निकाल या ठिकाणी लावला जाणार आहे. ठीक आहे, येणाऱ्या काही दिवसात हा निकाल संपूर्ण झेडपीला पाठवला जाईल आणि त्यानंतर हा निकाल लावला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ग्राम विकास विभागाचे सचिव ढवले यांनी मंगळवारी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. यावेळी राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या एकूण उमेदवारांचा त्यांनी आढावा घेतला. यावेळी IBS या कंपनीला परीक्षेचा निकाल पुढील 8 दिवसांमध्ये सादर करण्याच्या सूचना दिल्या. येणाऱ्या 8 दिवसांमध्ये हा निकाल लावण्यात यावा असे आदेश IBS कंपनीला देण्यात आलेले आहे.
ही कंपनी परीक्षेचा निकाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार आहे. ठीक आहे. यानंतर जिल्हा परिषद यांच्या पोर्टलवर मेरिट यादीनुसार निकाल जाहीर करणार आहे. तर मित्रांनो, मेरिट यादीनुसार तुमचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे आणि झेडपीच्या आवारामध्ये पण हा निकाल लावला जाणार आहे. त्यामुळे पुढील 8 दिवसानंतर उमेदवाराचा परफॉर्मन्स कळणार आहे. यानंतर बेरोजगार पुढील नोकरीचा प्रश्न निकाली निघण्यास मदत होणार आहे आणि निकालासंदर्भात उठणाऱ्या बावड्या थांबणार आहे. मित्रांनो, तर हे खूप आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये संपूर्ण निकाल हा जाहीर केला जाणार आहे. हा निकाल जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध केला जाईल आणि झेडपीच्या कार्यालयावर पण हा निकाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि आरोग्यसेवक 40%, 50% आणि आरोग्य परिचारिका या 5 पदाची परीक्षा व्हायची आहे. कारण जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागणार नाही तोपर्यंत आता याची परीक्षा घेतल्या जाणार नाही. तर आता या 5 पदाशिवाय ज्या पदांची एक्झाम झालेली आहे त्या सर्व पदांचा निकाल या ठिकाणी येणाऱ्या 8 दिवसामध्ये जाहीर केला जाईल, फक्त पशुधन पर्यवेक्षक हे पद सोडून. आणि जे उर्वरित 5 पदे आहेत त्यांची एक्झाम राहिलेली आहे. जोपर्यंत पेसा क्षेत्राबाबत कोणताही निकाल येत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही. ठीक आहे मित्रांनो, याबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.